आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
रोहा शहर व तालुक्यात होली व धुळवड उत्सव आनंदात साजरा. तालुक्याच्या शहरी व ग्रामीण भागात रात्री 12 वाजता होळी लावण्याची प्रथा संपन्न झालेली आहे. विविध ठिकाणी रात्री 8 वाजल्यापासूनच होळीच्या पूजेला सुरुवात झाली होती. पारंपरिक पद्धतीने होळीला नैवेद्य दाखवून पूजा करण्यात आली. यानंतर होळीला अग्नी देऊन होळी लावण्यात आली. होळीमध्ये टाकलेले नारळ काढण्याची लगबग मात्र मोठ्या प्रमाणात सुरू होती. तालुक्यामध्ये तब्बल 181 सार्वजनिक तर 57 खाजगी होळ्या लावण्यात आल्या. होळी उत्सवानंतर सोमवारी सकाळपासूनच धुलवडीला सुरुवात झाली होती. दुपारपर्यंत रंगाची मोठ्या प्रमाणात उधळण केली. आबालवृद्ध तरुणाई रंगात न्हावून निघाली होती.